जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
मित्रांनो नमस्कार. आपण सध्याला माढ्यामधील एका छोट्याशा गावामध्ये आलो आहोत. आपण आत्तापर्यंत अनेक कार्यक्रम पाहिले, मोठमोठे कार्यक्रम, स्टेज, तिथं असलेलं साऊंड सिस्टीम, तिथं असलेलं मोठ्या प्रमाणात केलेलं जल्लोष पाहिला. परंतु मराठा आरक्षणाचा लढा जेव्हा सुरू केला, मराठा आरक्षणाचा लढा जेव्हा अंतिम टप्प्यात आला, तेव्हा अनेकांनी याच्यावर बोटं उचलली, परंतु त्याला अंतिम टप्प्यात यश मिळालं आपण दिसतंय. जरांगे पाटलांच्या त्या आंदोलनाचं ते यश आहे. ते यश कशा स्वरूपामध्ये, ती आपण स्टोरी आता पाहणार आहोत. विशेष म्हणजे एकाच कुटुंबातील जवळपास 80हून जास्त जणांना, एकाच कुटुंबातील जवळपास 80हून जास्त जणांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळणार आहे. ते कुणबीमध्ये गेलेले आहेत. ती नेमकी स्टोरी काय, नेमकं ते काय सांगणार ते आपण पाहूया.
सकल मराठा समाजाच्या वतीनं माननीय मनोज जरांगे पाटील यांनी संपूर्ण महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना कुणबी दाखले मिळावे म्हणून आंदोलन केलेलं होतं आणि त्याप्रमाणे ओबीसीमध्ये त्यांचा समावेश व्हावा म्हणून जरांगे पाटलांनी केलेल्या आंदोलनाला आता यश येताना दिसत आहे. आज आम्ही लवळ गावात आहोत. या ठिकाणी आमचे मराठा समाजाचे नेते आणि आमचे मोठे या ठिकाणी असलेले कार्यकर्ते म्हणजे विलासजी लोकरे यांनी यांच्या गावामध्ये एक खूप मोठा अभिनव प्रयोग या ठिकाणी केला. त्यांनी जेव्हा आपल्याला नुसते कुणबी दाखले आपल्याला असेच मिळणार नाही. कुणबी दाखले मिळवायचे असतील तर आपल्याला घरात बसून चालणार नाही, पेपरमध्ये बातम्या वाचून किंवा युट्यूबवरच्या बातम्या आपण ऐकून यावरनं मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला ग्राउंड लेवलला जाऊन काम करावं लागेल. आमच्या विलास लोकरे यांनी त्यांच्या गावामध्ये आले आणि त्यांच्या इथे ग्राउंड लेवलला काम केलं, त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना एकत्रित केलं, त्यांच्या भावकीला एकत्रित केलं आणि त्या सगळ्यांनी मिळून पाठपुरावा केला. तहसीलला गेले आणि तहसीलमध्ये जाऊन मोडी लिपी वाचकापासून ते बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी एकत्रित केल्या आणि त्याचं फलित म्हणून आज त्यांना लोकरे कुटुंबामध्ये 86 दाखले या ठिकाणी मिळालेले आहेत. हा सगळ्यात मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. सर्वसामान्यापर्यंत आरक्षण पोहोचवण्यासाठी म्हणून मनोज जरांगे पाटलांनी लढा उभारलेला आहे. त्याचं एक फलित या ठिकाणी दिसतं. ज्या पद्धतीने लोकरे कुटुंबाने या ठिकाणी अशा पद्धतीने प्रयत्न करून दाखले मिळवून दिलेले आहे, त्या पद्धतीनं सकल मराठा समाजाच्या वतीनं मी सर्वांना अशा प्रकारे आवाहन करतोय की आपापल्या गावामध्ये तुम्ही तहसीलमध्ये जा, आपापले लोक सगळे एकत्रित करा आणि तहसीलला जाऊन आपापल्या नोंदी त्या ठिकाणी सापडतात ते पहा. नोंदी कशा पद्धतीने सापडायच्या याची क्लिप आम्ही सगळीकडे फिरवलेली आहे, ती तुम्ही पहा. आणि त्याद्वारे की गावागावामधल्या लोकांनी एकत्रित होऊन कुणबी दाखले काढल्याशिवाय होणार नाही. फक्त आपल्याला आरक्षण मिळालं म्हणून फटाके फोडून गुलाल उधळून आपल्याला चालणार नाही. तर खरी लढाई आपल्याला जिंकायची असेल तर गोरगरीब असणारे आपल्या ज्या मराठा बच्चे आहेत त्या लोकांना सगळ्यांना आरक्षणासाठी एक कुणबी सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. आणि ह्याची सुरुवात लोकरे कुटुंबाने केली, त्याच पद्धतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आपण सगळ्यांनी करावी, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
येथे आमचे मित्र विलास लोकरे यांच्या गावी आलो आणि त्यांनी 1859च्या एका दाखल्यावरून जवळजवळ 86 दाखले त्यांनी काढलेत त्यांच्या कुटुंबातले. मराठा समाजाला एवढीच विनंती करतो की त्यांनी जे धडपड करून एवढे दाखले काढलेत, प्रत्येकाने आपल्या आपल्या पूर्वजांची नावं घेऊन ऑफिसला, त्या दाखल्याच्या ऑफिसला जाऊन लवकरात लवकर आपले दाखले कसे निवडतील, काढता येतील हे बघा. आणि आपल्याला दाखला मिळाल्याशिवाय म्हणजे व्हॅलिडिटी केल्याशिवाय कुठलेही फायदे मिळणार नाहीत. माझी मराठा समाजावर एवढीच विनंती आहे, जसं विलास लोकरेंनी जे कष्ट करून एवढे दाखले केले, त्यांच्या कुटुंबाने दाखले गोळा केलेत, तरी आपणही सर्वांनी दाखले करावेत. मी लोकरे कुटुंबियाचं आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
बांधवांनो, मानाचा जय शिवराय. आज आपण लौळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील लोकरे कुटुंबियामध्ये इथं आलेलो आहोत. हा आनंदाचा सोहळा म्हणास हरकत नाही. त्याचं कारण असं, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षाला कुठेतरी यश येताना दिसतंय. आज लोकरे कुटुंबियामध्ये त्यांचे पूर्वज गेनू सुभाना लोकरे यांची 1959 सालची नोंद सापडली, 1859 सालची नोंद सापडली आणि त्या नोंदीच्या आधारावर या कुटुंबामध्ये आज जवळपास 24 दाखले आज त्यांनी उपलब्ध केले आहेत. एकूण तसं 86 नोंदी आहेत. लोकरे कुटुंबियाने आज आम्हाला इथं बोलवले. आमच्या आंदोलनातील सहकारी आमचे मित्र विलासजी लोकरे यांनी सांगितलं की माझ्या कुटुंबातला हा आनंद सोहळा साजरा करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातील जे कोणी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये लढतंय ती प्रमुख व्यक्ती इथं पाहिजे म्हटले. त्यांनी मला, राजन भाऊंना आणि गणेश देशमुख सरांना, राजाभाऊ सुपाते, लक्ष्मण जाधव सर ही सगळी मंडळी या कार्यक्रमास बोलवली आणि आज खूप मोठा आनंद सोहळा आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांमुळे आज लवळ गावात साजरा केला जातोय. आज इथं उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, इथं उपस्थित असलेले सर्व लहान मुलं यांच्या शिक्षणाचा, यांच्या नोकरीचा जो आरक्षणाचा वाटा आहे तो आपण आज संघर्ष करून मिळवत आहोत. या आनंद सोहळ्यामध्ये लोकरे परिवारानं आम्हाला सामील करून घेतलं त्याबद्दल असंच मी बाकी इतर बांधवांना जिल्ह्यातलं आवाहन करतोय की हा सोहळा प्रत्येक वाडा वस्त्यावर, प्रत्येक घराघरात साजरा करायचा आपल्याला. जोपर्यंत घराघरात आरक्षण पोहोचणार नाही तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. माझी सगळ्यांना विनंती आहे, लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की या आंदोलनाचे यश हे भविष्यातल्या प्रत्येक घरामध्ये मराठ्यांच्या जोपर्यंत कुणबी सर्टिफिकेट वाटप होणार नाही आणि त्याची व्हॅलिडिटी, त्याची जात पडताळणी होणार नाही तोपर्यंत सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्हा शांत बसणार नाही.
हम सब जरांगे. जय शिवराय. जय.
धन्यवाद.
मनोज जरांगे पाटलांनी जे सगळे सोयऱ्यासाठी जे अट्टहास केला होता त्याला काही प्रमाणात यश मिळतं असं वाटतं का तुम्हाला?
सगळे सोयऱ्याचा अजून रीतसर कायदा विधानसभेत मंजूर झालेला नाहीये. हे थेट जी नोंद मिळाली त्याच्यावरून मिळालेल्या पुराव्याच्या आधारे, त्याच्यावरनं ती वंशावर जी जुळली त्या आधारे हे दाखले वाटप आहे. सगळे सोयऱ्याची ज्यावेळेस कायदा मंजूर होईल रीतसर त्यावेळेस हे गाव 100% कुणबी झाल्याशिवाय राहणार नाही.
सुभाष सीताराम लोकरे, मुक्काम पोस्ट लौळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
OBC certificate काढण्या, कुणबी सर्टिफिकेट काढण्यासाठी प्रथमतः तहसीलमध्ये रेकॉर्ड रूममध्ये जाऊन मोडी लिपीतलं माझ्या पंजोबाचे म्हणजे गेना सोबाना लोकरे यांचे दाखले उतारे काढले, तिथले जुने उतारे मोडी लिपीतले, ते आहे बरोबर का नाही हे मोडी वाचणारा टेंभुर्णीचे कोटावळे म्हणून आहेत, त्यांच्याकडून ते खात्री करून घेतली आणि तिथून पुढचे उतारे आजोबाचे, वडिलाचे, परत शाळेतले त्यांचे दाखले, वडिलाचे, माझे दाखले असे सर्व एकत्रित करून आपल्या ह्याला तहसील ऑफिसला जाऊन सगळी त्याची खात्री केली आणि सेतूमधून त्याचा पाठपुरावा करून सर्कल, नायब तहसीलदार, तहसीलदार, प्रांत मॅडम यांच्या सह्या गेला. एक महिन्याचा कालावधी गेला, प्रयत्न केला भरपूर, पण त्याला यश आले. असेच सर्वांनी प्रयत्न करावे, पण जरांगे पाटलाच्या ह्याला यश द्यावे.
नमस्कार, मी विलास लोकरे, मुक्काम पोस्ट लवूळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून आज आम्ही सर्वजण इथे कुणबीचे प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. आमची नोंद 1859 साली गेनू सुभान लोकरे यांची सापडली असून त्या त्या एका नोंदीवर आमच्या 86 नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत.
गेनू सुभान
त्यापैकी 24 सर्टिफिकेट द्यायचा आजचा पहिल्या टप्प्यातला कार्यक्रम आज सोलापूर जिल्हा मराठा समन्वयक आदरणीय माऊली पवार, आदरणीय राजनभाऊ जाधव, आदरणीय प्राध्यापक गणेश देशमुख यांनी केलेल्या आंदोलनाला आणि जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला हे आलेले यश आहे.
समन्वयक.
आणि आज आमच्या कुटुंबातील जवळपास 86 लोक हे त्यांना OBCचं प्रमाणपत्र आज आम्हाला मिळालेलं आहे. धन्यवाद.
ओके. जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव वैष्णवी विलास लोकरे आणि मी एक BTech electrical engineer आहे. माझं शिक्षणाला 4 लाख हा खर्च आला पूर्ण आणि जर हे आणि माझं पूर्ण शिक्षण ओपनमध्ये झालं. जर हे दाखले मला आधी भेटले असते तर माझा एवढा खर्च झाला नसता. माझे वडील शेतकरी आहेत. जे लोक खर्च करू शकतात त्यांच्यासाठी ही गोष्ट खूप सामान्य आहे. 4 लाख रुपये हा काही जास्त खर्च नाही आहे. पण जे जे मुलं आहेत, जे शेतकरी घरात येतात, गरीब घरात येतात, त्यांच्यासाठी हे दाखले किती महत्त्वाचे आहेत हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मराठ्याचे आहेत ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही सगळेच खूप श्रीमंत आहे. आमच्याकडेही पैशाची चणचण भरपूर असते, पण ह्या दाखल्यांमुळे आता पुढच्या सगळ्यांना खूप मदत होईल. आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे खूप खूप आभार. तुम्ही जे आज लढा सुरू केला आहे आणि जे ही मोठी एवढी मोहीम सुरू केली आहे ह्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.